अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते तसे परफेक्ट अशा कन्सिस्टन्सीचे टोमॅटो सूप व त्याबरोबर लागणारे क्रुटॉन्स घरच्या घरी अगदी कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. तर इथे आपले टोमॅटो सूप अगदी रेस्टॉरंटसारखे बनलेले आहे. त्यासाठी आता आपण त्याला साहित्य काय लागणार आहे ते आधी बघून घेऊ. यासाठी मी 6 ते 7 टोमॅटो बारीक कापून घेतले, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला, 3 ते 4 हिरवी मिरची बारीक कापून घेतली, अर्धा बीट किसून घेतला, एक छोट्या गाजराचे काप घेतले, 7 ते 8 लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्या व एक कांदा कापून घेतला व येथे काही कोथिंबीरीच्या काड्या मी कापून घेतल्या. त्यानंतर काही मसाले घेतले. तर मसाल्यामध्ये तमालपत्र एक घेतलं, दालचिनीचा तुकडा, 5 ते 6 काळी मिरी, चवीपुरते मीठ, 1 चमचा साखर, लाल मिरची, कॉर्नफ्लॉवर, मिरपूड व बटर घेतलेले आहे. चला तर मग कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी पॅनमध्ये आधी तेल टाकायचे. एक पळी तेल या ठिकाणी मी टाकलेले आहे. त्यामध्येच बटर घालून घ्यायचे. आता बटर मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये तमालपत्र, दालचिनी व काळी मिरी घालून घ्यायची व 2 ते 3 सेकंद परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये बारीक कापलेला कांदा घालून घ्यायचा व कांदा छान परतवून घ्यायचा. पण कांदा खूप लालसर होतपर्यंत परतवायचा नाही. थोडासा शिजला की त्यामध्येच लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या. यामध्येच आलं देखील घालून घ्यायचं व एकदा छान परतवून घ्यायचं. आता यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये ज्या कोथिंबीरीच्या काड्या आपण बारीक कापून घेतल्या होत्या त्या देखील घालून घ्यायच्या व एकदा परतवून घ्यायचे. कांदा खूप लालसर असा परतवायचा नाही, थोडासा क्रीमी टेक्स्चर आलं पाहिजे, त्यामुळे कांदा थोडासा कमीच परतवायचा. त्यानंतर कापलेले टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचे व एकदा छान परतवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये किसलेला बीट देखील घालून घ्यायचा. बीट घातल्यामुळे आपल्या सूपला रंग छान येतो. यामध्ये गाजर देखील घालून घ्यायचे व एकदा परतवून घ्यायचे. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालून घ्यायचे व एकदा परतून घ्यायचे व याला एक वाफ काढून घ्यायची, पूर्ण शिजवून घ्यायचे. मीठ या ठिकाणी मी घातलेले आहे, परंतु ते व्हिडिओमध्ये दाखवता आले नाही. आता यामधलं तमालपत्र काढून घ्यायचं. आपले टोमॅटो शिजलेले आहेत, ते पूर्ण गार करून घ्यायचे व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे व फिरवून घ्यायचे.
अशा प्रकारे ग्रेव्ही या ठिकाणी बनलेली आहे. आता यामध्ये थोडे पाणी घालून घ्यायचे व एका चाळणीवर ठेवून पूर्ण मिश्रण गाळून घ्यायचे. यामध्ये जर टोमॅटोच्या बिया व काही साली व काही मसाले राहिले असतील तर ते काढले जातात व आपलं सूप हे एकसंघ असं बनतं. अशा प्रकारे पूर्ण मिश्रण गाळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करत राहायचं. अशा प्रकारे आता पूर्ण मिश्रण आपण गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ आपण सुरुवातीला देखील घातलेलं आहे, त्यामुळे बेताने घालायचं. त्यामध्ये साखर घालून घ्यायची, लाल तिखट घालून घ्यायचं, काळी मिरी पूड घालून घ्यायची. काळी मिरी पूड घालताना थोडी बेताने घालायची, कारण यामध्ये आपण सुरुवातीला देखील काळी मिरी पूड घातली आहे, त्यामध्ये हिरव्या मिरच्या देखील घातलेल्या आहेत, लाल तिखट घातलेलं आहे व आणखी आपण यामध्ये काळी मिरी पूड घातली. जास्त घातली तर आपलं सूप तिखट होऊ शकते, त्यामुळे तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे त्या प्रमाणात घालायचे. नंतर कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं व त्याची स्लरी बनवून घ्यायची व ती स्लरी या मिश्रणामध्ये ॲड करायची. यामध्ये चवीपुरती साखर घालायची व सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं व सूपला एकदा उकळी आणायची. आता येथे आपले सूप बनलेले आहे. परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी या ठिकाणी आलेली आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते त्याप्रमाणेच आपलं सूप या ठिकाणी बनलेलं आहे. आता आपण क्रुटॉन्स कसे बनवायचे ते बघूया. यासाठी ब्रेडचे स्लाइस घ्यायचे, त्याच्या ज्या बाहेरच्या कडा आहेत त्या कापून घ्यायच्या व त्याचे चौकोनी काप करून घ्यायचे. आपल्याला हव्या त्या आकारात आपण क्रुटॉन्स बनवू शकतो. त्यामध्ये पॅनमध्ये बटर घालायचं, त्यामध्ये ब्रेडचे काप घालायचे व खरपूस असे दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे. आपण जेव्हा सूप हॉटेलमध्ये जाऊन पितो तेव्हा ते फार महाग असते, परंतु घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये बनते व अगदी सूप प्यायला अगदी हेल्दी असते. कोणत्याही सूपचं नाव काढलं तर सगळ्यात आधी टोमॅटो सूपच हा प्रकारच समोर येतो. त्यामुळे टोमॅटो सूप हे जगप्रसिद्ध असे सूप आहे. आता एका बाउलमध्ये सर्व करायचे. यावर दुधाची साय घालायची. दुधाची साय नसेल तर नाही घातली तरी काही हरकत नाही, ते असेही छान लागते. यावरती क्रुटॉन्स घालून घ्यायचे. अगदी चवदार असे सूप हे बनवून तयार होते. एकदा नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.